आज लवकर जेवण बनवते, कारण काय आज मुलींना बोलवायचे, नऊ मुलींना नऊ कन्या पूजायच्या आहेत, त्याच्यामुळे. ए माऊ, तू माझा मोबाईल पाडायचा आहे. घरी आले की ह्या लोकांचं चालू असतं इथे.
मोबाईल पडला रे. टकला मोबाईल पाडला आणि टाकल्याने बघा या यांनी मोबाईल पाडला माझा. मला टकलू मोबाईल पाडू. मोबाईल पाडलाच ना माऊ माझा तू. आवाज बंद कर माऊ, आवाज बंद कर. मला इंग्लिशमध्ये वाचता नाही येत आहे, सॉरी प्लीज. मराठीमध्ये बोला, सॉरी. कुडकुड कुडकुड चालले सर्व भांड्यांचं बघा. हा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आज नऊ दिवसाचा उपवास सोडायचा आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर तयारी करते. मिठू आवाज बंद कर रे जरा. या लोकांचं चालू असतो, हे माऊ येतात. तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट मला वाचता नाही येत आहे, सॉरी. माऊ अरे पडशील ना तिथे. हा माग पागल माऊ आहे, एक नंबरचा मोबाईल पाडणार आहे हा. तुझ्या मालकीने त्याला सोडून टाकला नाही. ह्याला समोरची बिल्डिंगमध्ये राहते मालकीनेची, ह्याला सोडला नाही वाऱ्यावरती आणि हा भटकतोय आपल्या इकडे तिकडे. कोणाची चूक आहे? मुक्या प्राण्यांची चूक आहे की माणसांची चूक आहे याच्यामध्ये? भात करू काय पहिला? भातच करायला लागेल पहिला मला. अरे बाप रे, तुला दूध दिला तरी पण नखरे करतोय अजून एवढा वेळ. माऊ जा, तुझी मालकीन बोलवते तुला. बघा कशी सोडला नाही पिल्लाला, त्या माऊला सोडला नाही त्या बाईने समोरच्या. म्हणे ऐकत नाही तिचं. मग आधीच नाही पाळायची ना, ना ऐकत तर. असे असतात काही लोक बघा. माऊ मोबाईल पडेल हा? ए स्वीटी आली.
अरे ती स्वीटी पकडेल तुला, स्वीटी पकडेल, बाकी काही नाही. ती म्याव म्याव करतील बसतील तिकडे. ती वेडी पागल आहे ती. बसलायच नाही इकडे तर बस ना गप्पा पाणी. त्याला आतमध्ये यायचंय पण ती स्वीटी नाटकी करेल. स्वीटी नाटकी करते ना बाबू? स्वीटी नाटकी करते ना आपली? माऊ आले की स्वीटी नाटकी करते ना? आठ साडेआठ वाजता मुली येतील, त्याच्यामुळे पटापट पटापट करते बघा जेवण. छोले बनवायचे आहेत, पुऱ्या बनवायच्या आहेत आणि बटाट्याची भाजी बनवायची. अजून दोन भाज्या बनवणार आहे आज मी. या लवकर जेवायला सर्वांनी. मिठू, मम्मी दोन भाज्या बनवणार आहे आज. कांद्याचं आहे बघा. मिठू, हे मम्माचं. चक्कर येते आता. एक तर मला बरं नाही वाटत आहे, चक्कर येते आणि तुझी नाटकीत नको करूस तू जरा पण. अरे सांगितलं मी तुला, ऐकत नाही. कांदा झालाय, आता काय करायचंय, जरासं पीठ मळू दे याला पुऱ्यांसाठी. काय रे मम्मी मम्मी डाळ ठेवायची अजून. काय रे दोन मिनिटं थांबशील काय रे तू? तुम्हाला काय होतो काय घरात आल्यावर? हा तुम्हाला होतो काय घरात आल्यावर? मम्मी घरात आली की चालू. हा, मम्मी आली की चालू. मैदा नाही आपल्याकडे आज पुऱ्या करायला, मैदा आणणार पण कोण नाही. आता काय करायचं मिठू? आता आम्ही गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बनवणार आहे. जाऊ दे चला, काही नाही होत, आपल्याकडे जे असेल ते करायचं. माझ्याकडे आता गव्हाचं पीठ आहे, मी गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहे, थोड्याशा बनवणार आहे. मुलांचं किती जास्त नाही खात मुलं, थोडं थोडं खातात. खीर बनवते. आवाज बंद कर, समजलं? हा समजलं काय? मम्मी काय बोलली? आवाज बंद कर. हा मिठू लय नाटकी करतो भरपूर. लाईव्हला पण कोण येत नाही रे मिठू, आमच्या लाईव्हला कोण येत नाही बघा लोक. काय चक्कर येते खरी, पडू नको बाबा काय पण. काय रे तुला देते थांब आता. हा रे देते मी तुला, पाहिजे पुरीचं पीठ पाहिजे, थांब देते. ए दोन मिनिटं थांब ना मिठू. हा रे बाबा, मिठू ओरडतोय. मम्माला येते चक्कर, नऊ दिवस उपवास आहे. कारण काय घरी करणारं कोण नाही आपल्या, आपल्याला सर्व करायला पाहिजे. मिठू हाय पण काय उपयोगाचा नाही. हा ना रे मिठू, काय रे मिठू? मम्माचं मिठू आहे पण काय उपयोगाचं नाही, तो ओरडायच्या उपयोगाचा. मम्मी मम्मी थांब जरा, पीठ मळू दे ना जरा. मिठू किती वाजले? सहा वाजले.
मिठू, हा रे बाबा, खाऊन पिऊन भोजन करतात लोक, त्यांचं टेन्शन नाही काय. बापरे मिठू, चक्कर कशी येते मम्माला. अरे मिठू, साडी नेसायची मम्माला अजून. आज माझ्या घरी पूजा पोरी येणार आहे जेवायला. फटाफट बनवते जेवण. हम्म. बटाटे बॉईल झाले आणि काबुली चणे बॉईल झालेत बघा. आता ते काढून ठेवते आणि डाळ करायची अजून. काबुली चणे शिजले की नाही शिजले? शिजले. चेतना बोलते चणे शिजत नाही, माझे चणे शिजले बघ बाई. हम्म. थोडीशी बटाट्याची भाजी बनवणार आहे पिवळीवाली, आणि हे करणार आहे, छोले बनवणार आहे. आज देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. आंघोळ केली आहे, आता फटाफट जेवण बनवते. हा रे बाबा, आई ग, हात भाजला मिठू. हे मिठूची कटकट लय असते. किती नखरे करशील रे? मम्मी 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 करून आपल्याला बाप्पा बाप्पा करायचंय, माहितीये तुला? समजलं? अरे आपल्याला बाप्पा करायचंय. मिठू, तांदूळ पण एवढे कशाला टाकले मी काय समजत नाही मला. डोकं फिरलं असं झालंय. तूर डाळ आणि मूगडाळ मिक्स टाकते थोडीशी. आज जराशी लवकर आली, आता एवढ्या लवकर तर आली नसते मी कामावरून. ये मम्माचं मिठू, ये मम्माचं मिठू. पोरगी असते एखादी तर घरात राहिली असते. पोरं आहेत सर्वजण, कोण राहत नाही घरामध्ये बाबा. टायमाला कोण नसतं, मला जमत नाही एकटीला करायला, कारण काय नऊ दिवसाचा उपवास आहे ना. झाले आता छोले बनवून घेते आता, नंतर बटाट्याची भाजी बनवते. शुभ संध्याकाळ फॅमिली.
आता मी छोले बनवते, थांबा. बघा मी छोले कसे बनवते. चणे बटाटे घेतले, थोडीशी तांदूळ टाकायची की नाही, तर हवे तेवढे तांदूळ टाकले. अरे कोथिंबीर घ्यायची राहिली. माझा काऊ संध्याकाळचा नाही आहे, काऊ सकाळचाच येतो, संध्याकाळचा कुठे जातो काय माहिती. अरे मिठू, ए मिठ्या, मिठू बाबा, आमचा काऊ संध्याकाळचा कुठे जातो बाबू? अरे बापरे, ह्या लोकांना मी घरात आली ना की ह्या लोकांना कसं स्वप्न पडतो काय समजत नाही. हा तिसरा आलाय अजून. हा दिलंय ते खा ग. दूध गरम आहे, उठ. आई ग, काय झालंय तुम्हाला रे? खिरीला दूध पाहिजे माऊ. एक लिटर दूध घेऊन आली आता येताना, त्याच्यातलं एवढंच राहिलंय. तू मार खाशील, येऊ नकोस, तू येऊ नकोस, तू नको येऊस. हवं इथे आलाय. ए ते खा, ते खा, ते खा. हा बघा एक बघते वाकून त्याला. माऊ येऊ नको हा, तू नको येऊस. तो बघ आलाय, तुझा दुश्मन आहे. दोघे जणी मारामारी भरपूर करतात, एकामेकाच्या तोंडातून रक्त काढतात, एवढी मारामारी करतात. बापरे. ए जा तुझा, तू खाल्लंस ना? ए तू खा माऊ, खा लवकर. मिठू माऊ बघितलास? माऊ आला बाई, माऊ आला बाई. भात झालाय, डाळ ठेवले, दूध गरम झालाय. आता छोले बनवते, छोल्याची तयारी करते. बघा मोबाईल पडू नकोस बाबा, नाहीतर दुष्काळात तेरावा महिना येईल मोबाईल पडला तर. आधीच तब्येत बरी नाही, करायला लागतंय सर्व. काल माझ्या लाईव्हला डॉक्टर आलेले एक, आज नाही आले बघा. नंबर दिलेला मला, त्यांनी सांगितलं मी क्रीम पाठवतो, पण मी अजूनपर्यंत कोणाला माझा हे नाही दिलाय, नंबर नाही दिलाय, त्याच्यामुळे मी हे नाही केलं, फोन नाही केला त्यांना.
हा छोले मसाला माझ्याकडे हा भेटलाय मला. त्याच्यात छोले बनवायचे आता. हे बघा, आज थोडी गडबडी वाटते, कारण की आज बरं नाही वाटत आहे मला, त्याच्यामुळे गडबडी वाटते. हळद टाकते. बस झालं, जास्त नाही टाकत आहे. पेस्ट बनवले, ही पेस्ट टाकायची आता ह्याच्यामध्ये. कांदा, लसूण, अद्रक, टमॅटो, मिरची सर्व याच्यात. छोलेची तयारी चालली. म्याव. काय रे? हा मिठू मेमे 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 करत असतो.